वा, काय खुळूम खुळूम आवाज येतोय.
कसा कुरुम कुरुम आवाज येतो, अगदी छान कुरुम कुरुम वाजतंय बघा.
कुरकुरीत चमचमीत असे वेफर्स.
बघा एवढी छान
नमस्कार, मी संगीता.
पाहू शकता.
पहा बरं हे वेफर्स अगदी कुरकुरीत वाजणारे, ना बटाटा ना केळी. चला, हे वेफर्स आहे रताळ्याची. मस्तपैकी दोन रताळे घेतलेले आहेत पहा इथं. अगदी जास्त मोठी नाही आणि छोटी बी नाही आहे. चला आता ह्या दोन्ही साईडची आपण अशी नाकं कट करून घेऊया बरं का. खायला अगदी रुचकर, अगदी पौष्टिक, हेल्दी असे हे रताळ्याचे वेफर्स आपण बनवणार आहे. आता इथं पाणी घेतलं आहे आणि ही रताळी आपल्याला अगदी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. जी काही माती असते ना मग ती निघून जाते. असे स्वच्छ ही रताळी मस्त धुवून घ्यायच्यात पहा. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. धुतल्यावर त्याचा कलर बी किती छान दिसतो. स्वच्छ अगदी पुसूनसुद्धा घेतलेली आहे. चला मग आता आपण मस्त अशी वेफर्स करायला लागूया पहा. अगदी झटकनी पटकनी होणारे हे वेफर्स आहे बरं का. पाहू शकता तुम्ही. रताळी थोडीशी कडक असतात, थोडासा टाईम लागतो म्हणजे किसायला, पण होतात पटकनी अगदी अगदी सुंदर. ना त्याच्यात ओलावा राहत नाही काय राहत. तसं आपण बटाट्याचं धुवून त्याचे स्टार वगैरे काढून हे करतो. संपूर्ण किसून झालेले आहे. चला तेलही तापत आले आणि तेल जास्त कडक करायचं नाही, तेल हे नॉर्मलच ठेवायचं. आणि मंद गॅसवरच आपली वेफर संपूर्ण ही तळून घ्यायची बरं का. आणि ही रताळ्याची वेफर्स खूपच शरीराला खूप म्हणजे खूप छान आहे. पहा बरं, मस्तपैकी तेल तापलेलं आहे आणि आता वेफर आपण टाकून दिलेली आहे. टाकल्यावर बी एकही वेफर तुटणार नाही.
अगदी कुरकुरीत अशी ही वेफर्स होणार पहा. तेल वगैरे सुद्धा राहत नाही त्याच्यात अजिबात कसंच, आणि खूप छान वेफर्स होतात ही. आणि अगदी झटकनी पटकनी ही रेसिपी होते. असे डब्यात भरून ठेवले की महिनाभर टिकतील असे ही वेफर्स आहे. अप्रतिम तोंडाला चव देणार आहे. बघा किती छान झालेत, झालेत का नाही मस्त. मग तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. इथं मी लाल तिखट घेतलं, हे थोडंसं टाकून घेते. तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती तिखट लागतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. आपल्याला टाकायचे थोडंसं मीठ चवीनुसार, मीठही टाकून घेतले. चला आता मस्तपैकी आपण त्याला खालवर करूया. हे बघा मस्तपैकी हलवून घेतलेले आणि अगदी खुळूम खुळूम आवाज येतो. पहिल्यांदा तुम्हाला दाखवलेलाच आहे कसा आवाज येतो. अगदी छान अशी वेफर्स, तोंडाला चव येणार आहे. मैत्रिणींनो नक्कीच अशी वेफर्स तुम्ही करून पहा आणि तुम्ही केली का तेही सुद्धा सांगा बरं का. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.